नमस्कार मित्रांनो, pm kisan योजना ही शेतकरी बांधवांसाठी संजीवनी म्हणून सुरू करण्यात आलेली आहे. अनेक शेतकरी बांधवांनी सदर योजनेसाठी अर्ज केलेले आहेत. मात्र बरेच शेतकरी बांधवांना प्रश्न पडतो की जे PM किसानचे पैसे आहेत ते आपल्या खात्यावर आले किंवा आले नाही तर ते कसं चेक करावं. तर आजचा जो आपला हा व्हिडिओ आहे तो याच संदर्भातला आहे. तत्पूर्वी तुम्हास विनंती की हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वेळेस तुमचं स्टेटस चेक करताना काही अडचण येणार नाही. सर्वप्रथम नो your status या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर MHने जो सुरू होतो तुमचा रजिस्ट्रेशन ID तो टाकायचा आहे आणि जर तो नसेल सापडत तर नो your registration इकडे वरच्या बाजूस जे टॅब दिसतोय त्याच्यावर क्लिक करून तुमचा आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक टाकून गेट डेटा या बटनावर क्लिक करायचं आणि जसंही तुम्ही गेट डेटा या बटनावर क्लिक कराल तर तुमची सर्व माहिती तुम्हाला दिसायला लागते. पण त्यासाठी तुम्हाला अगोदर व्यवस्थित माहिती भरणं आवश्यक आहे. तुमच्या मोबाईलवर जो OTP येईल तो OTP fill केल्यानंतर तो जो कोड असेल तो कॉपी करून घ्यायचा. तर बऱ्याच मित्रांचे जे पेमेंट आहे ते आधार संलग्न खात्याऐवजी दुसऱ्याच खात्यावर चालले जातं, अशी समस्या आहे. पण तुम्ही या ठिकाणी जर चेक केलं तर बघा, आता गेट डेटा इथं तुम्हाला इलिजिबिलिटी स्टेटस दिसत असेल. या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमचं FTO generate किंवा FTO not generated you इथं बघा ग्रीन टॅब दिसत आहे दोन ठिकाणी आणि आधार KYC या ठिकाणी रेड टॅब दिसतोय. तर मग यासाठी आधार KYC करणं अनिवार्य आहे. आधार फॉर्म घेऊन आणि बँकेत जाऊन आधार सीडिंग करावी लागते. तसेच त्यानंतर तुम्हाला तुमचा पहिला हप्ता कधी आलेला आहे, दुसरा हप्ता कधी आलेला आहे, तिसरा हप्ता कधी आला या सर्वांची माहिती मिळेल. मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर.